Ravindra Dhangekar जे महाविकास आघाडीचे लोकसभेसाठीचे उमेदवार आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे नुकतंच आणि थेट दृश्य पुण्यातली सध्या आपण बघतोय. त्यांचे समर्थक कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत. आता माध्यमांशी ते नेमकं काय बोलतायत हे सुद्धा आपण बघणार आहोत.
खऱ्या अर्थानं आज मला इतका प्रचंड आनंद होतोय की ह्या गल्लीत मी लहानाचा मोठा झालो आणि ह्या गल्लीतच लोकसभेचा उमेदवार आज मतदान करतोय आणि पहिल्या नंबरचाच बटन आहे. बटन पर दाबताना इतका आनंद झाला की ह्या गल्लीमधनं मी आज दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि ह्या गल्लीचा मला पूर्णपणे आशीर्वाद आहे, पुणेकरांचा आशीर्वाद आहे. कारण ह्या गल्लीत लहानाचा मोठा मी झालोय, इथं खेळलो बागडलो, त्याच गल्लीमध्ये आज मला मतदान करण्याचा आनंद हा प्रचंड आनंद आहे आणि हा पुणेकरांचा आनंद आहे. आणि माझा तर माझ्या परिवाराचा आणि माझा ज्या गल्लीने अंगावर खांदा गेलो त्या गल्लीतच आज मी मतदान करतोय.